सुखी संसाराचे उपाय. कमी बोलावे किंवा बोलूच नये. पडेल ते काम करण्याची तयारी ठेवावी. विचारल्याशिवाय मत देऊ नये. मत दिल्यावर त्यावर विचार करत बसू नये. बऱ्याच वेळा भांडणाची ओपनिंग लाईन "मी सांगितलं होतं" अशी असते. शक्यतो ही लाईन मनातल्या मनातच म्हणावी. तू म्हणशील किंवा तुम्ही म्हणाल तसं करूयात अशी प्रत्येक भांडणाची क्लोजिंग लाईन असावी. ही लाईन मनातल्या मनात म्हणू नये. मोठ्यानेच म्हणावी. ओके, ठीक, चालेल, अच्छा, बरंय असं म्हणून कोणताही विषय लगेच संपवता येतो. पहाटे लवकर उठावे. संध्याकाळी लवकर झोपावे. म्हणजे दुपारी झोप आल्याने सुद्धा भांडण करायला वाव मिळणार नाही. जोडीदाराच्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर अशावेळी फक्त मान डुलवावी. त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करू नये. जोडीदाराने दिलेली कामं लिहून काढावीत. म्हणजे काम लक्षात राहतील. लक्षात राहिलेलं काम टाळता येतं, पण आठवण करून दिल्यावर करावं लागतं. एखादे काम टाळायचे असेल तर हे बघतील का, वाचल का असं म्हणून विषय बदलावा. ही ट्रिक नेहमी चालणार नाही, पण तरी आपल्या परीने प्रयत्न करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.